उद्धव ठाकरेंच्या सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोकण दौरा केला. या दौऱ्यात केंद्र व राज्य सरकारवर त्यांनी निशाणा साधला. तर विशेष करून केंद्रीय मंत्री नारायण राणे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर टीका केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते, तर पक्ष बळकट करण्यासाठी हा दौरा उपयुक्त ठरेल अशी आशा आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सावंतवाडी येथील सभेत शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांचा खुपसून समाचार घेतला. कुडाळ येथे कॉर्नर सभा संपन्न झाली. या सभेपूर्वी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या रॅली दरम्यान शिवसैनिक व भाजपा कार्यकर्ते यांच्यामध्ये वादावादी झाली. त्यामुळे येथील वातावरण तंग झाले होते. कुडाळ येथील सभा आटपून मालवण येथे पोहोचलेल्या उद्धव ठाकरे यांचे मालवण येथे जोरदार स्वागत करण्यात आले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोकण दौऱ्यात सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज मंदिरात सिंहासन लोकार्पण केले. यावेळी सभेत संबोधित करताना आमदार वैभव नाईक यांचे त्यांनी भरपूर कौतुक केले. आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडी मातेचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी सरकारवर निशाणा साधला. तर सायंकाळी उशिरा कणकवली येथे जाहीर सभा घेतली. या सभेत केंद्र व राज्य सरकारवर टीकास्त्र सोडण्यात आले. या दौऱ्यात खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, आमदार वैभव नाईक, उपनेते अरुण दुधवडकर, संदेश पारकर, सतीश सावंत, अतुल रावराणे आदी मान्यवर उपस्थित होते. सावंतवाडी, कुडाळ, मालवण, कणकवली येथे उद्धव ठाकरे यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधी व पदाधिकारी यांनी विरोधकांचा खुपसून समाचार घेतला. रविवारी उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण झाले आहे. याचा संघटना उभारीसाठी किती फायदा होतो हे काळ ठरवेल. No.1 Nirdhar news, Sawantwadi.